नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
सारू पोहरागडेनं आपण दसरा मेळावा ठरा मेले दी तारखेनं ठरा मेलेचा तो वरे सारू संपूर्ण संघटनार अध्यक्ष, पदाधिकारी आणि आपण banjara समाजेर जे आजी माजी आमदारचं, खासदारचं, काही आपण मंत्रीचं, तो सेन वेळेमेती वेळ काढताना दिशा ठराय सारू पोहरागडेम दी तारखेनं आपल्या शेन आयरचं आणि आतेती जे संदेश जाय देशेम, महाराष्ट्रेमच कोणी तो पूर्ण देशेम आतेती संदेश देरचं, दिशा ठरायचं. वरे सारू आपण से आता आणो आज मार सेन आव्हानचं आणि नम्र विनंतीचं. सेन मारो जय सेवालाल.